शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणे, महानगर गॅस लिमिटेड मुंबई आणि सावली संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिन. प्रदूषण रोखण्यासाठी वृक्ष लागवडीची मोठी गरज. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात नागोठणे येथे आज जागतिक पर्यावरण दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणे येथे सुमारे 28,000 वृक्ष लागवड करून विक्रम निर्माण करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस वृक्षदिंडी काढून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली, तर मान्यवरांच्या हस्ते 28,000 झाडांचे वृक्ष लागवड करून उद्घाटन करण्यात आले. प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडून पर्यावरण विषयक जनजागृतीसाठी लघुनाटिका सादर करण्यात आली, तर उपस्थित मान्यवरांकडून विद्यार्थ्यांसह पर्यावरणाविषयी प्रतिज्ञा घेण्यात आली. मान्यवरांच्या मनोगत प्रसंगी संस्थेच्या प्राचार्या विद्या पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना महानगर गॅस आणि सावली संस्थेचे आभार मानून काही दिवसातच संस्थेचा संपूर्ण परिसर हा हिरवागार झालेला दिसेल असे आश्वासित करत आभार व्यक्त केले. या प्रसंगी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षक संचालक, महाराष्ट्र राज्याचे संचालक सतीश सूर्यवंशी, महानगर गॅस लिमिटेड व्यवस्थापकीय संचालक श्री अंशु सिंगल, सहसंचालक नितीन निकम, HR आणि CSR महानगर गॅस चक्रपाणी आत्मापूर, महानगर गॅस उपाध्यक्ष सिद्धांत चौधरी, सावली संस्थेचे अध्यक्ष विजय घोलप, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या श्रीमती विद्या पाटील, सावली संस्थेचे सचिव शांताराम माने, प्रशिक्षण संस्थेचे इत्यादींसह अधिशिक्षक वृंद उपस्थित होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
की महानगर गॅस लिमिटेड आणि सावलीचा प्रोजेक्ट आमच्याकडे ज्यावेळेस आला, त्याच्या 2 महिने अगोदर पावसाळ्याच्या दिवसामध्ये आम्ही 150 झाडं लावण्याचा प्रण केलेला होता, आमचा स्टाफ आणि स्टुडंट. आणि 2 महिन्यानंतर महानगर गॅस आणि सावली आमच्याकडे अप्रोच झाली आणि चक्क 150 झाडांच्या अगेन्स्ट आपण किती झाडं लावली? किती लावली? 28,000 झाडं लावली. आणि ITI जी आहे हिरवीगार होईल काही दिवसामध्ये आणि ह्या वातावरणाचं जे टेम्परेचर आहे ते कमी करण्यामध्ये नक्की याचा खूप मोठा सहभाग असेल. आणि महानगर गॅस लिमिटेड आणि सावली याचे मी खरोखर धन्यवाद देते त्यांना की ITIमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मोकळ्या जागा आहेत की ज्या स्वच्छ करून तिथे छान प्रकारे अशा प्रकारची मियावाकी पद्धतीने झाडं लागवड करून ज्याचा जोमाने वाढ होईल आणि ह्या वातावरणाला थंड करण्यामध्ये, तुमचं काय म्हणतो त्याला, ओव्हरऑल टेम्परेचर जे आहे पृथ्वीचं ते कमी करण्यामध्ये, ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यामध्ये याचा अगदी हातभार, किंचित हातभार लागला तरी आपल्याकडनं फार ती मोठी गोष्ट आहे. कारण आपण त्याच्या पलीकडे आपण विकास थांबू शकत नाही. विकासाच्या अगेन्स्ट ग्लोबल वॉर्मिंग येणारच, पण विकासाच्या बरोबर जर आपण ह्या थोड्या थोड्या प्रयत्न करून जर आपण हे टेम्परेचर कमी करू शकलो पृथ्वीवरचं, प्रत्येकाने किमान एक झाड लावलं आपल्या परिजनांच्या आठवणीमध्ये, आपल्या आईच्या आठवणीमध्ये, आपल्या वडिलांच्या आठवणीमध्ये, आपले परिजन जे आपले एक्सपायर्ड होतात त्यांच्या आठवणीमध्ये एक झाड लावलं तर हे खूप मोठं लाख मोलाचं काम ठरेल समाजाच्या दृष्टीने. तेव्हा पुन्हा एकदा मी महानगर गॅस लिमिटेड आणि सावलीचे आभार मानते की त्यांनी आमच्या संस्थेची निवड केली आणि आम्ही त्यांना ही जागा उपलब्ध करून देऊ शकलो. आणि पुढे हे सहकार्य CSR अंतर्गतचं असंच चालू राहील असं मी सिंगल सरांना विनंती करते. CSR अंतर्गत बरेचसे
इतने बड़े तालाबों पे वृक्ष लागवड की गई है, क्या बोलोगे?
काफ़ी एक महत्वपूर्ण कदम है और मैं सबसे पहले ITI Nagothane का धन्यवाद देना चाहूँगा कि उन्होंने ज़मीन उपलब्ध कराई। 28,000 वृक्ष जैसे यहाँ पे लगा रहे हैं, मियावाकी के इसमें प्रबंधन की तरीके से उसको लगाया जाता है। जैसा आप सब जानते हैं कि काफ़ी ज़्यादा पर्यावरण की रिलेटेड परेशानियाँ हम लोग झेल रहे हैं, खासकर बड़े शहरों में तो और भी ज़्यादा पॉल्यूशन है, noise pollution, water pollution, air pollution, उन सब में पेड़ जो है काफ़ी एक अहम भूमिका निभाते हैं, जहाँ पर कि ऑक्सीजन लेवल जो है वो उससे इम्प्रूव होता है। तो 28,000 जो पेड़ यहाँ लगाए जाएंगे, यहाँ आसपास वैसे भी वातावरण अच्छा है और नेचुरल जंगल है, तो उसमें वो काफ़ी सहायता करेंगे। इसी तरीके से हम आगे परियोजना बनाना चाहते हैं कि पेड़ों को कम से कम काटा जाए और यही मैसेज आज पर्यावरण दिवस के दिन हम लोग देना चाहेंगे कि जो भी हो सके अपनी क्षमता में, एक इंडिविजुअल की क्षमता में हमें एक पेड़ अवश्य लगाना चाहिए जीवन काल में। और एक कॉरपोरेट की तरफ से भी हमारी जो भी संभावना होगी, जो भी हमारा योगदान रहेगा, हम उसको करना चाहेंगे।
आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रशिक्षण संस्था नागोठणे येथे तब्बल 28,000 वृक्ष लागवड केलेली आहे, काय सांगाल एकंदरीत?
सर, या ITIमध्ये महानगर गॅसच्या मदतीने आपण साधारणतः 28,000 झाडं इथे पेनमध्ये पण आपण 14,000 झाडं लावलेले आहेत, मुलुंडमध्ये लावलेले, कुर्ल्यामध्ये. महानगर गॅसचा जो उपक्रम आहे हा स्पेसिफिक पर्यावरणाच्या दृष्टिकोनाने अतिशय महत्त्वाचं पहिलं पाऊल आहे. आज ज्या पद्धतीने वातावरणामध्ये टेम्परेचर वेगवेगळे व्हेरी होत आहे, वाढत चाललेलं आहे, प्रत्येक घरामध्ये ACची अतिशय आवश्यकता आहे. हा एक प्रकारे जो ऱ्हास आहे ना, आपल्याला जर खरोखर थांबवायचा असेल तर पर्यावरणच पूरक कामं केले पाहिजे. त्याच्यातला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे झाडं असतात आणि या झाडं लावल्यानंतर या झाडावर वावरणारे पक्षी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे फळं तुम्हाला मिळत असतात आणि निसर्गातली कुठलीही व्यक्ती निसर्गामध्ये वावरत असताना निसर्गातली जी झाडं आहेत ते तुम्हाला एक गोष्ट शिकवतात की याच्यातली कुठलीही गोष्ट वेस्ट जात नाही. इवन झाड पडल्यानंतर जेव्हा ते मातीमध्ये विरळ होतं, त्याच्यापासून सुद्धा त्या बियापासून नवीन झाड होत असतात. हा एक चांगला संदेश पर्यावरण देतं आणि आज पर्यावरण दिनाच्या औचित्य साधून आपण हा एक 25 फेब्रुवारीपासून जे झाडं लावले होते, आज मोठे झाडं झालेले आहेत. प्रत्येक झाडाचं साधारणतः 3 ते 4 फुटाची हाईट झालेली आहे. हा एक संदेश समाजाला आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे कार्यक्रम सुरू करताना आम्ही सर्वात पहिले वृक्षदिंडी म्हणून जो कार्यक्रम ठेवलेला होता, वारकरी पंथ जगला पाहिजे, पर्यावरण जगलं पाहिजे, हाच आमच्या या आयट्यामधून सर्व समाजासाठीचा एक संदेश आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.